भारतीय जनता पार्टीतर्फे 63 उमेदवार रिंगणात. धुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने सर्वच राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. भाजपच्या माजी महापौर कल्पना महाले यांच्यासह विविध पक्षाच्या उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन करत आपली उमेदवारी दाखल केली. निवडणूक कार्यालयाबाहेर प्रचंड गर्दी झाल्याने परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. दरम्यान भारतीय जनता पार्टी यांनी दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी 63 उमेदवारांना एबी फॉर्म दिले. त्यामुळे 55 प्लसचा नारा देणाऱ्या भाजपातर्फे 63 उमेदवार रिंगणात असणार आहेत. धुळे नगर महापालिका निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. महापालिकेच्या 19 प्रभागातील एकूण 74 जागांसाठी तब्बल 1601 अर्जाची विक्री झालेली होती. यापैकी काल अखेरपर्यंत केवळ 75 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यामुळे आज शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखलसाठी प्रत्येक ठिकाणी मोठी गर्दी होती. त्यानुसार आज उमेदवारांनी बाजत गाजत शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारांची यादी अंतिम होण्यासाठी उशीर होत असल्याने अगदी शेवटच्या घडीला इच्छुकांना उमेदवारी अर्ज दाखल कराव्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार उमेदवारांनी अर्ज दाखल केले. मात्र दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणूक कार्यालयाकडे 63 उमेदवारांचे एबी फॉर्म जमा केले. भारतीय जनता पार्टीतर्फे यांनी उमेदवार दिली. यात प्रभाग 1 मधून सुभाष जगताप, योगिता कुटे, उजाला रणजित भोसले, ललित माळी, प्रभाग 2 मधून नंदू सोनार, डॉक्टर निशा महाजन, प्रभावती शिंदे, कविता कोळी, प्रभाग 3 मधून सनी चौधरी, देवेंद्र सोनार, मीनल परदेशी, शोभा भील, प्रभाग 5 मधून माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, नागसेन बोरसे, कृपेश नांद्रे, संध्या कांबळे, प्रभाग 6 मधून कमलेश देवरे, भगवान गवळी, वैभवी दुसाने, जोशना पाटील, प्रभाग 7 मधून गंगादादा खाकरे, वंदना भामरे, विजय देवरे, रुपाली जगदीश पाटील, प्रभाग 8 मधून योगेश ईशी, निलेश नेमाणे, उज्ज्वला ठाकरे, प्रियंका खंडू बोरसे, प्रभाग 9 मधून संधे जाधव, प्रदीप बैरागी, पूनम जितेंद्र शिरसाठ, लताबाई पोद्दार, प्रभाग 10 ललिता हुजा, सुनील बैसाणे, किरण कुलेवार, प्रतिभा पाटील, प्रभाग 11 कल्पना महाले, मायादेवी परदेशी, रोहित चांदोडे, चेतन गवळी, प्रभाग 12 मधून माजी महापौर जयश्री अहिरराव, हिरामण गवळी, शीतल राहुल वाघ, प्रमोद चौधरी, प्रभाग 16 कल्याणी अंपळकर, आकाश शिंदे, धीरज परदेशी, पुष्पा राजेश पवार, प्रभाग 17 मधून शीतल नवले, अमोल मासुळे, सुरेखा उगले, सुनंदा माळी, प्रभाग 18 मधून सारिका अग्रवाल, चित्रलेखा विक्की परदेशी, रोहिणी सोनवणे आदींनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या सर्वांना पक्षातर्फे एबी फॉर्म देण्यात आले. तसेच शिवसेनेतर्फे प्रभाग 18 मधून सतीश महाले, मनीषा सतीश महाले, ज्योती राजू ठाकरे, मंगल सुनील सोनवणे, प्रभाग 16 बंटी खोपडे, पार्वती जोगी, सौ डॉक्टर महाले, नितीन गावडे यांच्या कागदपत्रात त्रुटी असल्याने त्यांचा एबी फॉर्म मान्य झाला नाही. त्यामुळे त्यांना स्वतंत्र बिन्हावर लढावे लागेल.
परंतु ते शिंदेसेनेच्या पॅनलमध्ये असणार आहेत. तसेच 10 अ मधून शिंदेसेनेचे आनंद लोंढे, प्रभाग 8 मधून डॉक्टर महेश अहिरराव व त्यांच्या मातोश्री छाया हरिश्चंद्र अहिरे, तसेच सीमा दिनेश पाटील, सोनाली प्रवीण सोनवणे, समाधान शेनार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे प्रभाग 11 ड मधून संजय गुजराथी यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. यासह गुजराथी परिवारातून रिषभ गुजराथी यांनी देखील अपक्ष उमेदवारी दाखल केली. प्रभाग 19 अ मधून रोजमिन शाह हुसेन शाह आणि 19 व मधून खान सद्दामुल्ला यांनी उमेदवारी दाखल केली. यावेळी राष्ट्रवादीचे रफिक शाह पठाण आदी उपस्थित होते. तर प्रभाग 11 ब मधून अपक्ष भारती राजेंद्र खैरनार, प्रभाग 12 अ मधून जितेंद्र शिवाजी धात्रक, प्रभाग 12 व मधून अमोलकुमार प्रकाशचंद्र जैन, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे प्रभाग 11 ड मधून संजय गुजराथी यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. यासह गुजराथी परिवारातून स्वयं आणि रिषभ गुजराथी यांनी देखील अपक्ष उमेदवारी दाखल केली. प्रभाग 19 अ मधून रोजमेन शाह सुरीन शाह आणि 19 व मधून खान सद्दामुल्ला यांनी उमेदवारी दाखल केली. यावेळी राष्ट्रवादीचे रफिक शाह पठाण आदी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे प्रभाग क्रमांक 12 4 मधून शिवसेना उबाठाचे संदीप शिवदास चौधरी, प्रभाग 18 मधून मनीषा सागर साळवे, प्रभाग 12 अ मधून सागन मनोहर निकम, प्रभाग 8 ड मधून संजय कुमसकार, प्रभाग 12 ड मधून काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रेम छाटू भामरे आदींनी उमेदवारी दाखल केली. तर महाविकास आघाडीतर्फे प्रभाग 12 क मधून जान्हवी संजय सोनवणे, मनसे, प्रभाग 13 मधून राष्ट्रवादीचे सरफराज अन्सारी यांच्या मातोश्री फातिमा बी नुरुअल अमीन अन्सारी, माजी आमदार फारुख शाह यांचे पुत्र शाहबाज शाह फराज शाह, शाह नजमा बी शफी, मतीन लियाकत पठाण यांनी अर्ज भरले. तर इंजिनियर मयूर कोळी यांच्या मातोश्री वंदना गोपीचंद कोळी प्रभाग क्रमांक 7 मधून अपक्ष म्हणून उमेदवारी भरली आहे.